हॅलो फॅमिली, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आलतो आपल्या भैया अड्ड्यान उसटण्याला. तर बघा कसं दोघांना लावल्या दावणीला. आणि भाई बांधते इकडं. बघ बरं आम्ही काय करू या ना बरं काय बांधून ठेवतो. आम्ही गेलो आमची पेटपूजा करायला. आणलो वारा पाहुणा बसलो खायला. ब नुसता मिरच्यानं ताव मारत. वहीला आग तवा समजेल त्याला बरं. तिकडं नुसता लावतं तोंडाला. या मुलांना करत टिंगल्या. मग जेलो बघता मैदानान ना पहिले खाली होता, मग शी अक्का भरला गे ना बाई, मग शी लय डेंजर. मग आला आमचा बाला, यो निस्ता शायनिंग मारत अख्खे मैदानान भाई एकटाच किंग ऑफ दिसत. मग गेलो शर्ती बघायला अड्ड्यान. तर बघता तर बाई ना दोन्ही बैल एकच फाटीन पालातन, डेंजर सीन. मग घेतली दुसरी बघायला बरं, तिला कॅन्सल करू. तर याई मस्त ताव मारला, याई घेतला ना गुलाल भाई कला ऐकतान. मग गेलो दुसऱ्या बघायला, हे पण मस्त धावत होत भाई, यांचा पण नाद ना. मग कुठं असा सीन झाला, मग बघा बरं तुम्ही आता या असं पळत होत, टॉपची गाडी होती असा वाटत होता बाई ना. असं आमच्याच मागे डेंजर सीन झाला. पाठींचीच बाजूला पळायला आवर पास पळत होत की ड्रायव्हरनी मारली उरी. यो ड्रायव्हर धावतो इकडं पाठीन, तो बैल तिकडं, हे बैल इकडं झाडाजवळ आटाकल्यान मधीनच. मग गेलो झालं मग आपले मथुरचा कमबॅक. मथुरला बाई ना धनब पब्लिक, मथुरला अक्का गोल भविष्य हारून ठेवले. मग गेलो आपले वाघाना जेवून. आपलं वाघ बघा कसं चालतान बाबा, डेंजर ना. मग हे भाष्य मग काला ऐकतान बघा आता गुलाल भेटत गे ना. मग लेवलं दोघांना छाकऱ्याला, मग काला ऐकता. मग बघू बरं गुलाल भेटत गे ना. आमची पण बाईला काही सोपी नव्हती. मग बघा अमोल पाटील काय बोलतो.
गाईस, तर तुम्ही बघितलं, सकाळी आपण लवकर आलेलो साडे दहा वाजता, तेव्हा एक पण गाडी नव्हती इथं.
नाही थांब. अरे.
आणि आता पण जाताना बघा तुम्ही, एक पण गाडी नाही. आलो पण पहिले आणि चाललो पण लास्टला. त्याला बोलतात नाद.
आलो पण गुलाल चाललो.
घेऊनच चाललो.
लेट पण काम थेट.
थेट, थेट, एकदम थेट. आणि आमच्या मेका पण दोन चोरीला गेल्या. साले एवढे लागले ना भेट, त्यांना काही कळत ना का? लई चोर आहेत, लई चोर.
ना टाकत होय. चोर आहेत भाई, चोर आहेत.
साल्यावर ना ऐपत घ्यायची तर कला येतं अड्ड्यान.
चला मग झालं आपले नानासा बोलून. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. लेट पण थेट, गुलाल मात्र घेऊनच चाललो. चला भेटू नेक्स्ट.